नमस्कार मंडळी, तर आज आहे मकर संक्रांती. तर त्यानिमित्ताने तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. इतर सणाला जरी आपण काळा रंग हा शुभ मानत नसलो तरी संक्रांतीला काळा रंग हा शुभ मानला जातो. विशेष करून काळ्या रंगाच्या साड्या या घातल्या जातात. चंद्रकला जी साडी असते म्हणजे चंद्राची कोर ज्या ब्लॅक कलरच्या साडीवर असते तशा प्रकारच्या साड्या ह्या खरेदी केल्या जातात आणि लहान मुलांना सुद्धा त्यांचं बोरनाण वगैरे केलं जातं किंवा ज्यांची पहिली संक्रांत असते तेव्हासुद्धा त्यांना काळी साडी ही गिफ्ट केली जाते आणि त्याच्यावर हलव्याचे दागिने हे तर खूप छान असे उठून दिसतात. त्याच्यामुळे काळ्या रंगाचा हा जास्तीत जास्त संक्रांतीमध्ये वापर केला जातो, कारण हवामानसुद्धा यावेळी थंड असतं आणि काळा रंग हा उष्णता वर्धक आहे, म्हणजे उष्णता देतो आपल्याला, त्याच्यामुळे थोडीशी गरमी मिळते आणि त्यामुळे काळ्या रंगाचा वापर हा थंडीमध्ये केला जातो. तर त्याच्यामुळे आत्ता तरी मी हा काळा कुर्ता घातलेला आहे, पण संध्याकाळी आपण पूजा झाल्यानंतर मी थोडा वेळ साडी नेसणार आहे. तर चला मग पूजेला सुरुवात करूया आणि आज मी काय काय करणार आहे ते ह्या आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहूयात.
तर मंडळी, अर्थातच आजच्या या सणाच्या दिवसाची सुरुवातसुद्धा प्रसन्न अशा देवपूजेने झाली होती. तर खूप सुंदर अशी मला ही पांढरी शुभ्र शेवंतीची फुलं मिळाली होती आणि काळ्या रंगाचा आज आपण देव्हाऱ्यामध्ये वापर करू शकत नाही, जरीही हा रंग आजच्या दिवशी आपण परिधान करू शकत असलो तरी देखील, म्हणून मी संक्रांतीसाठी हा राखाडी रंग इथे वापरला होता आणि तशीच मी सजावट सुद्धा केलेली होती. तर इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे वर्षाच्या सुरुवातीला येणारा हा पहिलाच सण आहे, त्यामुळे सर्व देवांना आणि फोटोला सुद्धा विशेष करून आज मी गजरे अर्पण केले होते. त्यामुळे खरंच देवघर असं छान असं भरलेलं खूप सुंदर असं सजलेलं दिसत होतं. आणि संक्रांतीच्या दिवशी सुगडाचे पूजन हे केले जाते आणि आपली ही अशी सुगड पूजन करण्याची ही प्राचीन अशी परंपरा आहे. खरं पाहायला गेलं तर सुघट असा हा खरा शब्द आहे, ज्याचा अपभ्रंश होऊन पुढे सुगड हा शब्द प्रचलित झाला. तर तर धनधान्य ही सुद्धा एक संपत्तीच आहे, त्यामुळे निसर्गाच्या प्रती आपली कृतज्ञता म्हणून आपण आजच्या दिवशी हा सण साजरा करतो.
तर ही बोळकी मी छान अशी स्वच्छ करून मी धुवून ठेवलेली आहेत आणि आता ह्याला मी हळदी कुंकू लावून घेईन. ओल्या थोड्याशा मातीच्या ह्याच्यावरतीच बोळक्यांवरती जर हळदी कुंकू लावलं ना तर ते छान असं बसतं. तर इथे मी ना हळदी कुंकू लावून ही थोडीशी आता सुकायला ठेवली आहेत बोळकी माझी.
तर इथे मस्तपैकी आपलं ब्लॅक कलरचं बॅकड्रॉप तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर छान अशी मी बॅकड्रॉपची तयारी करून घेतलेली आहे. आणि हे ना मी एक वेल्वेटचं वस्त्र घेतलं होतं रेड रंगाचं, हे वन मीटर आहे. हे ना मला जांभळी नाक्याला मी स्ट्रीट शॉपिंग केली होती तेव्हा मी घेतलं होतं आणि मला हे ना टू हंड्रेड रुपीजला पडलं. आणि हे जे आहे ना ते सेवन्टी रुपीजला पडलं. ते एटी सांगत होते पण मग त्यांनी सेवन्टी रुपीजला दिलं. आणि हे पण हे रेड वेल्वेटचं जे वस्त्र आहे ना त्याची ते दोनशे तीस सांगत होते, मग त्यांनी दोनशे रुपयालाच दिलं. ते काही कमी करायला तयार नव्हते, पण गणपतीसाठी वगैरे हे चांगलं पडेल म्हणून मी घेतलं आहे. आणि माझ्याकडे एकही वेल्वेटचं वस्त्र नव्हतं तसंही, तुम्हाला तर माहितीच आहे मी कॉटनचे वगैरे असेच ब्लाऊज पीस जास्त करून यूज करते, किंवा माझ्याकडे जी बाकीची वस्त्र आहेत ना ती खणाची आहेत. तर म्हणून मी आता हे छानपैकी रेड वेल्वेटचं जे वस्त्र आहे ते घालून घेते. तर हे इथे मी ना पाच असे वाटे करून घेतलेले आहेत ह्या बोळक्यांमध्ये घालण्यासाठी. तर सगळं असं रेडी करून ठेवलेलं आहे. सूतसुद्धा बांधून घेतलेला आहे बोळक्यांना. आणि आता मी हे सगळं साहित्य ह्या बोळक्यांमध्ये भरणार आहे आणि पूजा मग माझी संपन्न झाली की तुम्हाला दाखवेन. आणि बाकी इथे आपला हा सेटअप छानपैकी रेडी आहे. रेड आणि ब्लॅक खूप छान दिसतंय. आणखी एक गोष्ट दाखवते, हे बघा, हे दोन काइट्स मी इथे लावले आहेत, छान वाटत आहेत. अक्षता पहिले टाकून घ्यायच्या आहेत. मागच्या वर्षीसुद्धा मी डिटेल व्हिडिओ केला होता माझ्या पूजेचा, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तेव्हा मी एकच सट पूजला होता, पण ही पाच छोटी असतात ना बोळकी, ती छान दिसतात. आणि मागच्या वेळी ना मी देव्हाऱ्याजवळच केली होती पूजा, कारण एकच सट होता. तर ही पाच आहेत ना, त्याच्यामुळे मी आता हे वेगळं इथे असं मांडून घेते छानपैकी. थोडंसं सिमेट्रिकल होण्यासाठी मी जरा हे सरकवून घेते. तर सगळी ना एकाच आकाराची मिळालेली नाही आहेत, त्याच्यामुळे जी दोन मोठी आहेत ना ती मी अशी साईडला लावून घेते.
आणि ह्याच्यामध्ये आता मी एक एक बोळक्यामध्ये आता साहित्य भरून घेणार आहे. ह्या प्रत्येकी पाच पाच गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. ऊस, बोरं, गाजर, शेंगा, हरभरे. तर अशा ह्या पाच पाच गोष्टी प्रत्येकी एकेका बोळक्यामध्ये घालून घ्यायचे. आणि हे सगळं घालून घेतल्यानंतर ना आपल्याला हे जास्त साहित्य होतं आणि हे जरा बोळकं मोठं आहे म्हणून ह्याच्यात मी घालते. तर हे सगळं साहित्य घालून आपण घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना एक एक तिळाचा लाडू आणि तिळगुळसुद्धा आपण घालायचा असतो, त्याच्यामुळे आपण घालून घेऊयात. अगदी एखाद दुसरा दाणा टाकला तरी चालतो, कारण ते चिकट होतं नाहीतर. तर अशी ही तर अशी ही आपली मांडणी करून तयार झालेली आहे. तर बाकी मी इथे थोडंसं थोडी सजावट वगैरे करून घेईन आणि मग तुम्हाला मी दाखवते. तर अशा प्रकारे आपली छान अशी पूजा करून संपन्न झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे मी मांजासुद्धा ठेवला होता. छोटे छोटे मी काही वर्षांपूर्वी ना हे मांजा घेतले होते. स्ट्रीट शॉपिंगच आहे ही असं म्हणू शकता. जांभळी नाक्याला मी केली होती. तर दरवर्षी मी हेच यूज करते, कारण ते छोटेसे इवलेसे आहेत, तर ते डेकोरेशनसाठी आपले वापरता येतात. तर इथे मी मातीच्या मूर्तीची गणपतीची स्थापना केली आहे. तर आपल्या देवाऱ्यातला जो बाप्पा आहे त्याला मी देवाऱ्यामध्येच ठेवला आहे आणि इथे ही मातीची मूर्ती मी ठेवली आहे. आणि ही आपली पाच बोळकी, त्याच्यामध्ये सगळं साहित्य ठेवून त्यांची पूजा केलेली आहे. त्याला आपण सुघटसुद्धा म्हणतो.
ब्लॅक आणि रेड हे कॉम्बिनेशन खरंच खूप सुंदर दिसतं. आणि हा मी ना नवीन तांब्या आणला होता देवघरात ठेवण्यासाठी, तर आज ह्याची इथे मी स्थापना केलेली आहे. आणि बाकी मी स्टीलचा सुद्धा एक घेतलेला आहे, तर तुम्ही माझ्या देव्हाऱ्यात पाहिलाच असेल. तर हा तांब्याचा छोटासा मी तांब्या घेतलेला आहे, तांब्या भांडं असं. तर हे वरती मी असे छोटेसे काइट्स लावले होते. तर वरतीही मी दोन असे छोटेसे काइट्स लावते, सगळीकडे नव्हते लावले. आणि ही अशी आपली संपूर्ण पूजा अशी दिसत आहे.
तर फायनली ही मी सिंपल अशी साडी नेसून तयार झाले होते.
तर मंडळी, अशी ही आपली संक्रांतीची पूजा संपन्न झालेली आहे. तुम्हाला मी दाखवलीच की मी पूजा कशी केली आणि हे छोटंसं मी डेकोरेशनसुद्धा केलं होतं. आणि मी क्लाउड्स वगैरे हे फटाफट ऑन the spot तयार केलेले आहेत. हे थोडेसे असे पेपर मिळतात ज्याला मागे ना ऑलरेडी म्हणजे असं चिकट हे असतं, स्टिकी असतात ते, आणि ग्लिटर पेपर बोलतात त्याला. तर त्याच्यामुळे त्याला छान अशी वेगळी शायनिंग असते. तर पहिले मी पेपर व्हाईट असे लावून घेतले होते क्लाउड्स बनवायला, पण ते एवढे काय छान असे उठावदार दिसत नव्हते. मग हे ब्ल्यू कलरचा मला अनायसे पेपर मिळाला, हा ग्लिटर पेपर, आणि त्याचे मी छान असे हे क्लाउड्स लावलेत, त्यामुळे छान असं उठून दिसतं. ॲक्च्युली ब्लॅक कलरवर आपण कोणतंही डेकोरेशन करतो ना, ते खूप छान दिसतं. आणि पुढील काही भागांमध्ये मी तुम्हाला संक्रांतीसाठी काय वेगवेगळ्या प्रकारचं आपण डेकोरेशन करू शकतो त्याच्यासाठी वेगवेगळ्या आयडियाज देण्याचा प्रयत्न करेनच. तर ही आता मी साडी नेसलेली आहे ना, ह्या साडीला जवळजवळ मला वाटतं बारा तेरा वर्ष होऊन गेलेली आहेत. तर ह्याची खूप गोड अशी आठवण आहे माझी. ही माझी पहिली लग्नानंतर मी घेतलेली संक्रांतीसाठी मी घेतलेली ब्लॅक कलरची साडी आहे आणि ही ब्रासो मटेरियल आहे, ब्रासोचं. आणि छान अशी ह्याला ही बघा वेलबुट्टी, म्हणजे हे रोज आहेत आणि छान असे पेटल्स वगैरे आहेत ह्याच्यावरती. नेटची साडी, पार्टीवेअर अशी ही सुंदर अशी ब्रासोची साडी आहे माझी.
जे ह्याला बॉर्डर आहे ना ती नेटची आहे, तर खूप मस्त वाटते. तर ह्याची गोड अशी आठवण अशी आहे की कैवल्याचं पहिलं जे बोरनाण होतं तेव्हा ही साडी मी नेसली होती आणि माझासुद्धा तो पहिलाच संक्रांत सण होता. काही जण त्याला तिळवा म्हणतात. तर तेव्हा मी साखरेचे दागिने पहिल्यांदा घातले होते, ते ह्याच साडीवरती घातले होते. हीच साडी मी नेसली होते तेव्हा आणि कैवल्याचं छान असं बोरणान आम्ही केलं होतं. तर माझी जी पहिली संक्रांत होती ना लग्नानंतर जी आली होती तेव्हा कैवल्य अवघा काही मला वाटतं काही दिवसांचा होता, पंधरा सोळा दिवसांचाच होता, कारण तो डिसेंबर बॉर्न आहे. तर त्याच्यामुळे तो सण मला सेलिब्रेट करता आला नव्हता. तर त्याच्यामुळे पुढचा जो जानेवारीमध्ये जी संक्रांत आली होती त्यामुळे कैवल्य आणि माझा एकत्रित आम्ही असं सेलिब्रेशन केलेलं होतं. तर ही छोटीशी अशी गोड आठवण या साडीची मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर आजचा हा संक्रांतीचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती ही जरी तीन चार दिवसच आपण सेलिब्रेट करत असू भोगीपासून, तरीही हळदी कुंकू जे असतं ना ते रथसप्तमीपर्यंत आपण स्त्रिया हे करत असतो. त्यामुळे आपल्यासाठी हा एक्सटेंडेड असा सण आहे. आपल्याला वेगवेगळ्या समारंभाला आपण इकडे तिकडे हळदी कुंकूसाठी जातच असतो, मैत्रिणींना आपल्या भेटत असतो. तर असंच सगळेजण मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. चला पुढच्या भागात भेटूया, तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.